स्त्रियांमध्ये आढळणाऱ्या स्तनाच्या कर्करोगामध्ये ट्रिपल निगेटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर हा प्रकार सर्वाधिक धोकादायक प्रकार मानला जातोय. हा कर्करोग नेमका कसा पसरतो, किती धोकादायक आहे, त्यावरील उपचार पद्धती काय आहे, हे पाहूयात या सविस्तर रिपोर्टमधून.
स्तनांचा कर्करोग हा स्त्रियांमध्ये सर्वाधिक आढळणारा कर्करोग आहे. याबाबतची जनजागृती सुरू असतानाच आणखी एका स्तनांच्या कर्करोगाविषयी माहिती घेणं सध्या गरजेचं झालंय, कारण या कर्करोगाची लक्षणं आढळलेल्या महिलांचं प्रमाण वाढत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. ट्रिपल निगेटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर अर्थात टी एन बी सी हा कर्करोग पासष्ट टक्के महिलांमध्ये जाणवतो. तो अधिक आक्रमक स्वरूपाचा आहे, त्यामुळे त्याच्यावर योग्य वेळी उपचारही तितकेच महत्त्वाचे आहेत. महिलांच्या स्तनांमध्ये दूध तयार करणाऱ्या टिश्यूंच्या वाहिन्यांमध्ये गाठी तयार होतात तेव्हा कॅन्सरचा धोका वाढतो. त्यातही शरीरातील बी आर सी ए वन आणि बी आर सी ए दोन हे जीन्स जेव्हा कार्य करण्यास सक्षम राहत नाहीत तेव्हा ट्रिपल निगेटिव्ह ब्रेस्ट कॅन्सरचा धोका उद्भवतो. बी आर सी ए वनच्या उत्परिवर्तनांमुळे पंचावन्न ते पासष्ट टक्के स्तनांच्या कर्करोगांचा धोका वाढतो. या कर्करोगाची लक्षणं काय आहेत तेही पाहूया. स्तनाभोवती त्वचा कडक होणं, स्तनाभोवती त्वचेचा रंग बदलणं, स्तनांचा रंग बदलणं, स्तनांमधून द्रव पदार्थ बाहेर पडणं अशी काही याची लक्षणं आहेत. तर अनुवांशिक कारणांमुळे टी एन बी सीचा धोका जास्त संभवतो. बी आर सी ए वन आणि बी आर सी ए दोन जीन्सच्या अकार्यक्षमतेमुळे देखील हा कर्करोग होतो. स्तनांमधील टिश्यूज एका ठिकाणी जमा होणं, शिळे पदार्थ, गरम मसाल्याच्या पदार्थांचं अतिसेवन, जेवणाच्या अनियमित वेळा, वयाच्या बाराव्या वर्षीपासूनच मासिक पाळी येणं किंवा ती उशिरा थांबणं, धूम्रपान, मद्यपान अतिप्रमाणात करणं अशी काही कारणं आहेत ज्यामुळे टी एन बी सीचा धोका उद्भवतो. याला ट्रिपल निगेटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर का म्हणतात याबाबत नायजेरियातील डॉक्टर अलाबी यांनी सविस्तर माहिती दिली आहे. ट्रिपल निगेटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे स्त्रीची तपासणी झाली आहे, इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री झाली आहे, ती हार्मोन रिसेप्टर नाही. थोडक्यात hormone receptor negative, progesterone receptor negative, oestrogen receptor negative आणि H E R two negative आणि यातूनच तिहेरी नकारात्मक स्तनांचा कर्करोग अशी संज्ञा तयार होते. हा कर्करोग झालेल्या महिलांमधील कर्करोगाची तीव्रता आणि त्याचे स्टेज पाहून त्यावर उपचार केले जातात. स्टेज वनमध्ये कर्करोग झाल्याचं लक्षात येताच उपचार सुरू केल्यास शंभर टक्के रुग्णांचा जीव वाचण्याची शक्यता असते. स्टेज दोनमध्ये त्र्याण्णव टक्के रुग्णांचा जीव वाचवता येऊ शकतो. स्टेज तीनमध्ये बहात्तर टक्के रुग्णांचा जीव वाचवणं शक्य आहे. तर स्टेज चारमधील कर्करोग अधिक घातक पातळीवर गेलेला असतो. इथं रुग्ण वाचणं कठीण होतं. या रोगाचं निदान करण्यासाठी मॅमोग्राफी, अल्ट्रासाऊंड, बायोप्सीसारखे तंत्रज्ञान उपलब्ध आहेत. तर या कर्करोगावर surgery, lumpectomy, mastectomy, radiation, chemotherapy अशा उपचार पद्धती आहेत.
मात्र जसं वैद्यकीय क्षेत्रात म्हटलं जातं, उपचारांपेक्षा प्रतिबंध कधीही चांगला, त्याप्रमाणे आपली धकाधकीची आणि अधिक निष्काळजी जीवनशैली बदलणं सध्या गरजेचं आहे. फास्ट फूड, जंक फूड, अतिप्रमाणात धूम्रपान, मद्यपान करणं टाळणं, योग्य व्यायाम करणं हे सारं पथ्य पाळलं पाहिजे. काही ठराविक हानिकारक सवयींपासून लांब राहणं कधीही आपल्या आरोग्यासाठी चांगलंच, नाही का? Bureau report, N D T V Marathi.